दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही संस्कृतीची दहीहंडी महोत्सव उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदा पहिले 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 11 लाखाचे बक्षीस तसे आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महानगरपालिका क्रमांक 44च्या पटांगणात संस्कृती दहीहंडी महोत्सव होणार आहे. या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील उपस्थित असणार आहे. दहीहंडी उत्साहाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. पहिले 9 थर असल्याच्या नंतर ह्या दहीहंडी उत्सवात 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 5 लाख व आकर्षक ट्रॉफी, 8 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 25,000 व आकर्षक ट्रॉफी, 7 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 15,000 व सन्मानचिन्ह, 6 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 10,000 व सन्मानचिन्ह, 5 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास 5,000 व सन्मानचिन्ह तसेच मुंबई ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला सुद्धा विशेष मान देण्यात येणार आहे. त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक ठेवले आहे. यंदा बॉलिवूडच्या शोले चित्रपटास 50 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त संस्कृती दहीहंडी उत्सव शोले चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास 25 लाखाचे बक्षीस जाहीर केले आहे. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली. त्याची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि आम्ही शिवसैनिक पुढे नेत आहोत. यंदा प्रो गोविंदा सीझन 3 देखील मोठ्या उत्साहाने आणि दिमाखात पार पडला. गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅटपर्यंत पोहोचला आणि अपघाताचे सतत थांबले जावे हा प्रो गोविंदामागील उद्देश आहे. राज्य शासनाने आपल्या गोविंदाला क्रीडा प्रकाराचा दर्जा दिला आहे. मला अभिमान आहे, आपल्या दहीहंडी उत्सव हा दिवसेंदिवस ग्लोबल होत आहे, असे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितले. दहीहंडीची थीम शोले चित्रपटाची ठेवण्यात आली आहे. चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ह्या माध्यमातून चित्रपटाच्या कलाकारांना ट्रिब्यूट दिले जाईल. गोविंदाच्या काळजीपोटी शासनातर्फे 1.5 लाख गोविंदाचा मोफत विमा काढण्यात येत आहे. यंदाचा गोविंदा अपघातमुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करूया, असे आवाहन आमदार प्रताप सरनाईक यांनी केले. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक म्हणाले, 111 स्पॅनिश खेळाडू ह्या दहीहंडी उत्सवात सहभागी होणार आहे आणि ह्युमन पॅरामिड सादर करतील. आपल्या संस्कृतीचे आदान प्रदान होईल. यावेळी बार्सिलोनाच्या विला फ्रांका येथील विश्वविक्रम विजेत्या मानवी मनोरा संघाचे प्रतिनिधी टोनी एना तसेच महाराष्ट्र गोविंदा असोसिएशनचे बाळा पडळकर, गीता झगडे, अभिषेक सुर्वे, शिवसेना विभाग प्रमुख रवी घरत व इतर मान्यवर उपस्थित होते.
50 वर्ष पूर्ण होत आहेत. रमेश सिप्पीने एक वेगळ्या कलाकृतीला 1975 साली आपल्या देशाच्या प्रेक्षकांसमोर शोले नावाचा चित्रपट ठेवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात पहिला 70 mm चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये प्रसारित झाला.
योगायोगानं बरोबर 15 ऑगस्टला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 16 तारखेला आपली दहीहंडी आहे. त्यामुळे ह्या दहीहंडीमध्ये शोलेचं कुठेतरी आपलेपण असावं या माध्यमातून ही थीम यावर्षीची आम्ही शोले चित्रपटाची ठेवलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे मित्र रमेश सिप्पी यांचा सत्कार सुद्धा मी केला होता, कारण शेवटी कुठलीही कलाकृती पेश करत असताना त्या चित्रपटाच्या निर्मात्याला, डायरेक्टरला किती कष्ट करावे लागतं याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी त्याचा सन्मान सुद्धा केला आणि आम्ही ह्या गोष्टीला सुद्धा आनंद आहे की एकमेव हा चित्रपट आहे देशातील आपला की त्याचे बहुतांश कलावंत अजूनही हयात आहेत. म्हणजे अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जया भादुरी, असरानी, सचिन पिळगावकरांपासून अनेक कलावंत आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत आणि चित्रपटामध्ये सुद्धा बहुतांश कलावंत अजूनही भूमिका निभावत आहेत. त्यामुळे त्यांना कुठेतरी एक त्यांचं जे ऋण आहे आपल्या देशावरचं ते फेडण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी एक थीम आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या वर्षीची संस्कृतीची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक फाउंडेशन आयोजित, त्याला आम्ही ही थीम दिलेली आहे. परंतु प्रामुख्यानं स्पेनचे जवळजवळ 111 जे कलावंत आहेत, कॅसलर्स आहेत, ते येणार आहेत, आपली कला त्या ठिकाणी पेश करणार आहे. आजच ते मुंबईमध्ये आल्यानंतर ठाण्याला येतील आणि उद्यापासून जवळजवळ एक आठवडा ते आपल्या सगळ्यांमध्ये राहतील. आणि मी तर पूर्वेश सरनाईकांना सांगितलं की बाबा दहीहंडी प्रो गोविंदाचं तुम्ही आयोजन उत्तम प्रकारे केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडलेली असताना ह्या स्पेनच्या गोविंदांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण जनजागृती व्हावी ह्या दृष्टिकोनातनं सगळीकडे ह्या गोविंदांना फिरवा, त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे ते गेटवे ऑफ इंडियापासून जरी लोकांना दाखवलं तरी अतिशय चांगली संकल्पना ती आपल्यासमोर येईल आणि त्या माध्यमातून मी ते करतोय. मी पूर्वेश सरनाईकांचं सुद्धा कौतुक ह्याकरता करतो की माझं जे स्वप्न होतं की ह्या आपल्या दहीहंडीचा उत्सव हा मराठमोळा संस्कृतीचा उत्सव हा साता समुद्राकडे पलीकडे जायला पाहिजे आणि प्रो गोविंदाच्या माध्यमातून तो आम्ही पोहोचवतोय. आणि ह्या वर्षापासून ह्या नवीन पर्वाला आता सुरुवात करतोय. प्रामुख्याने 16 तारखेला होणाऱ्या ह्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये जे वर्ल्ड रेकॉर्ड आहे तो तोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाख रुपये, तर 9 थर प्रथम रचणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपये आणि त्यानंतर 9 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 5 लाख रुपये आणि प्रत्येक 8 थर, 7 थर, 6 थर, 5 थर रचणाऱ्या गोविंदा पथकांना विविध प्रकारची पारितोषिक आणि ट्रॉफी आम्ही देतोय. अनेक कलावंतांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, राजकीय नेत्यांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 24 वर्षापासून सातत्यानं संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रताप सरनाईक फाउंडेशन हा दहीहंडीचा उत्सव वर्तकनगरच्या महानगरपालिकेच्या शाळेवर आयोजित करतात आणि त्याला प्रचंड प्रतिसाद लोकांच्या माध्यमातून मिळतोय. गेल्या वर्षी 259 मंडळानं भाग घेतला होता आणि त्याचबरोबर ह्या वर्षी ती संख्या वाढणार आहे, कारण गोविंदा मंडळ ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. आम्ही दरवर्षी 1 लाख गोविंदांना विम्यासाठी राज्य शासनाकडे साकडं घालायचो. ह्या वर्षी 1.5 लाख गोविंदांसाठी साकडं घातलं होतं आणि राज्य शासनानं 1 कोटी 12 लाख 50,000 रुपयाचं विम्याचं कवच 1.5 लाख गोविंदा पथकांना दिलेलं आहे. आजपर्यंत 1,26,000 गोविंदाची नोंदणी त्यामध्ये झालेली आहे. आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे ह्या विम्याचं संरक्षण त्यांना तर मिळालं पाहिजे, पण अपघात होऊ नये ही भूमिका असल्याकारणानं प्रताप सरनाईक सातत्यानं क्रीडा प्रकारामध्ये गोविंदाचा समावेश व्हावा ही मागणी जी होती ती पूर्ण केल्यामुळे आता ही अपघातांची मालिका जी आहे ती थांबवावी आणि त्यांना संरक्षण मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या गोविंदा पथकांना आजही आवाहन करतो की कृपा करून कुठल्याही गोविंदाला जर 14 वर्ष नसेल तर त्याला वर चढवू नका. काही आम्हाला घटना घडलेली आहे की कुठल्या तरी गोविंदाचा आज मृत्यू झाला, तो 10-11 वर्षाचा होता. गोविंदा पथकानं सुद्धा सराव करताना गोविंदांच्या वयाचा विचार करावा आणि त्याच्या अपघात होऊ नये किंवा काही दुर्घटना घडू नये ह्यासाठी प्रयत्न करावे. आणि आमच्या महाराष्ट्रातील दहीहंडी समन्वय समितीने जे आवाहन केलं त्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला.
आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदास त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर 1 टीम असलेली विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे 111 सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत. आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
Coach in Castellers de Vilafranca. Jo el que vull és animar tots els Govindes en el seu gran dia, que és el Dahi Handi, que és un paral·lel amb el nostre Sant Fèlix, a que puguin aconseguir les seves grans construccions, perquè jo em sento molt orgullós de ser amic, no amic, sinó, com diu el Purvesh, família d'ells, i que amb aquesta passió que compartim, doncs jo sé el que els hi ve i que els animo a que aconsegueixin les seves construccions i que no facin més del que ells saben que han treballat en els seus assajos.
You will have to translate.
Castellers de Vilafranca, I want to explain you what Tony has said. He's giving a message to Govindas, all the Govindas team, and he encouraged them to perform well on Dahihandi. He knows that it's a very, very important day for them and for the whole Maharashtra area, because we know that it is like San Felix, which is our traditional also day in Catalonia, where the most important teams plays, and for us is a reference. So Tony is a very fan of all the teams. Also, he said that he's so proud and so happy to be a part of this family with Purvesh and all the association. It's great, as, okay. And that also he has said that he recommends also to the teams to do their best, but all the things that they have trained, no, to do what they have trained in the, no, during the all these days.
Sir, त्यांना Maharashtra English.
I speak in the name of both. Oh, no, but yes.
Ho he entès, que he sentit, que he sentit, que sento Maharashtra.
No, sí, okay,
Bueno, doncs que a milers de quilòmetres de casa, trobar-me doncs, a un poble que té la passió, la mateixa passió que tinc jo, i veure doncs, que té els mateixos paral·lelismes que tenim allà. Doncs, el nostre concurs és el Pro Govinda, que està doncs, impulsant el Purves, és el mateix paral·lelisme, i després que podrem viure el nostre Sant Fèlix, que és una actuació que repeteix fa 200 anys, doncs trobo el paral·lelisme en el dia del seu Dahihandi, i llavors això és que em sento com a casa, no puc dir una altra cosa, em sento molt bé aquí i com si estigués amb la família.
Pro Govinda. He's so happy to be here, okay, that he sees that being here in India, but really in Mumbai and Thane, is a pleasure, because it's so great to see that 1,000 kilometers far away from home, you develop here, no, human towers as we did, well, different techniques, and that you have the same passion that we have, all the team in Vilafranca and all the teams in Catalonia, which is something very similar, no, the passion we have. And also it's so good to see that these things, no, in parallel that we have, like, no, the Pro Govinda event, which for us has been amazing, which is similar to our concourse. This is something I said, not Tony, but I think you have <laughs> improved on our concourse. <laughs> But also it's this part, no, this contest, but also in parallel, there are these things that is the tradition, okay? We love our traditions also. So Tony is, he thinks that he's like home here. He feels like home. Really, I know that for him, he doesn't like travel a lot, but here he says, no, no, to Mumbai is great.